मी भावना. माझ्या लग्नाचं वय झालं होतं. माझ्यासाठी आई मुलगा बघत होती. आमच्या घरी माझी आई, मी, लहान भाऊ एवढेच राहतो. माझे वडील आहेत, पण ते जास्त करून घराबाहेरच राहतात, काम करत नाहीत. वडिलांचा कोणताच हातभार आमच्या घराला नाही. आई स्वतः नोकरी करते. मी आईला सांगितलं की, आई, मला ही नोकरी करू दे. मी हे घराला हातभार लावेल. आता आई नाही म्हणत होती, पण घरची परिस्थिती बिकट झाली. एकदा माझ्या वडिलांना आजारपण आलं आणि आईकडे काही सेव्हिंग होत्या, त्या सर्व संपल्या. आता मी ही नोकरी करायला लागले. एका कापड दुकानामध्ये काम करायचे, पण पगार जास्त मिळत नसेल. तेथे माझ्यासोबत राहुल देखील कामाला होता. राहुल आणि माझी चांगली जोडी होती. तो नेहमी माझ्यासोबत राहत असे. एकदा राहुलने आणि मी ठरवलं की नोकरी करून कितीही मेहनत केली तरी देखील आपण आपल्या घरच्यांना आणि स्वतःला चांगलं आयुष्य व जीवन देऊ शकत नाही. जर दोन पैसे कमवायचे असतील तर काहीतरी करावं लागेल. आता राहुल आणि मी विचार करू लागले की करायचं तरी काय? तेव्हा राहुलने आणि मी ठरवलं की आपण एक छोटासा व्यवसाय सुरू करू. कोणता व्यवसाय सुरू करायचा त्याबद्दल आमच्या मनामध्ये अनेक कल्पना येत होत्या. पण राहुलने व मी ठरवलं की आम्ही दुधी भोपळ्याचे पराठे विकण्याचा व्यवसाय सुरू करायचा. आम्ही एका चांगल्या जागेवर शोधून एका पराठ्याचे दुकान सुरू केले. सुरुवातीला आमच्या दुकानात फारशी गर्दी नव्हती. दुधी भोपळ्याचे पराठे ऐकून काही लोक हसलेसुद्धा. अगं, हे कोण खातं? चव असेल तरी का? असं बोलणारेही भेटले. पण राहुल आणि मी ठाम होतो. आम्हाला माहिती होतं की हा प्रकार चवीलाही चांगला आहे आणि आरोग्यासाठीही. आम्ही पारंपरिक चव व पोषण एकत्र करून काहीतरी वेगळं द्यायचं ठरवलं होतं. संध्याकाळी आलेली पहिली ग्राहक, एक म्हातारी बाई, ज्यांना मधुमेह होता. त्यांनी आमचा पराठा खाल्ला आणि म्हणाल्या, "मुली, हा तर खरंच हलका आणि छान लागतोय. उद्याही घेईन." त्या दिवसाने आम्हाला एक नवा आत्मविश्वास दिला. दिवसागणिक ग्राहक वाढू लागले. कोणीतरी म्हणायचं, तुमचं लोणचं फार खास आहे. कुणी म्हणायचं, हे पराठे आईसारखे वाटतात. आईला मी पहिल्यांदा ₹1000 दिले, तेव्हा तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. भावना, माझ्या मुलीने माझा आधार घेतला.
हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. लहान भाऊ शाळेत नीट जायला लागला आणि त्याचं हसू परत आलं. राहुल आणि माझं नातंही वेगळ्या वळणावर आलं. आम्ही फक्त व्यावसायिक भागीदार नव्हतो, तर एकमेकांच्या स्वप्नांत, संघर्षाचे साथीदार झालो होतो. आम्ही अजून काही पराठ्यांचे प्रकारही सुरू केले. पालक, चीज पराठा, गाजर पराठा आणि चक्क गुलकंद पराठा. आता आमच्या गाडीवर रोज गर्दी असते. लोक वाट पाहतात, आमच्या चवीसाठी, आमच्या मेहनतीसाठी. आम्ही आमच्या दुकानाचं नाव ठेवलं, भाव राहुल पराठा घर. नाव जरी साधं असलं, तरी त्यामागची गोष्ट प्रत्येक ग्राहकाच्या ताटात पोचते.